घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगावसह परिसरामध्ये तुफान पाऊस, अनेक ठिकाणी पाणीच पाणी. आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार रविवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी, कुंभार पिंपळगाव, घनसावंगी शहरात तुफान पाऊस बरसला. या पावसामुळे ओढे, नदी नाल्यांना यावेळी पाणी आले. संदर्भित पाऊस हा सायंकाळी साडेपाच वाजता सुरू झाला असून रात्री साडेसहा वाजेपर्यंत देखील तुफान चालू होता. या पावसामुळे शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त होत असून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान देखील झाले आहे. जालना जिल्ह्यासह घनसावंगी तालुक्यात मागील काही दिवसांपूर्वीच अतिवृष्टी व पूरसदृश्य परिस्थितीने शेतकरी पहिलाच अडचणीत आला असताना रविवारी झालेल्या पावसामुळे आणखीनच अडचणीत सापडला आहे.